नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामींचा प्रकट दिन, स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 31 मार्चला आहे आणि यानिमित्त आपण काही प्रभावी सेवा करत असतो, ज्या 21 दिवसांच्या असतात, 11 दिवसांच्या असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण पुन्हा एकदा ह्या सेवा कोणत्या कधीपासून करायच्या याविषयीची माहिती पाहणार आहोत. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नसते. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. 31 मार्च या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या निमित्त आपण सेवा करत असतो. आपल्याला जर का 21 दिवसांच्या सेवा करायच्या असतील तर ह्या सेवा आपल्याला 11 मार्चपासून सुरू करायच्या आहे. पहा, 11 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत आणि या सेवेची सांगता आपल्याला 31 मार्च म्हणजेच प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. बघा, आपल्याला सेवा कोणत्या करायच्या ह्या माहिती आहेच, परंतु नवीन जे स्वामी भक्त आहेत त्यांना याविषयीची माहिती नसते, त्यामुळे पुन्हा आपण एकदा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा, 21 दिवसाच्या सेवा जर का आपल्याला करायच्या असतील तर ह्या सेवा आपल्याला 11 मार्चपासून सुरू करायच्या आहे. आता 11 मार्च ते 31 मार्च या दरम्यान महिलांना काही अडचणी येत असतात, मासिक धर्म असतो किंवा एखाद्याला अचानक बाहेरगावी जावं लागतं, एखादा दिवस आपल्या आजारपणात जात असतो किंवा एखाद्या दिवशी इमर्जन्सी येते, त्या दिवशी आपल्याकडनं सेवा होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही या सेवा 11 तारखेला सुरू न करता तुम्ही 5 किंवा 6 तारखेपासून ह्या सेवा सुरू करू शकतात. ज्यांना ह्या 11 तारखेपासून 31 तारखेपर्यंत ह्या दरम्यान मासिक धर्म किंवा तारीख असेल त्यांची, तर त्यांनी ह्या सेवा 4 ते 5 दिवस अगोदर सुरू केल्या तरी चालेल. पहा, तुमच्या जर का सेवा ह्या 21 दिवसांपेक्षा जर का अधिक झाल्या तरी काही हरकत नाही. बघा, जास्तीची सेवा झाली तर देव आपल्याला काही मारत नाही, गुरु काही आपल्याला मारत नाही किंवा आपलं काही नुकसान किंवा वाईट होत नसतं. बघा, उलटं आपल्याकडनं ही जास्तीची सेवा होत असते, तर तुम्ही ह्या सेवा अगोदर चालू केल्या तरी चालतील. पहा, आपल्याला 11 मार्चपासून ह्या सेवा करायच्या आहे किंवा जो कोणी ज्या दिवशी हा व्हिडिओ बघेल त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवा सुरू करू शकतात. आता सेवा सुरू करताना सर्वात अगोदर आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा असतो. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मठात, केंद्रात जाऊन एक नारळ, खडी साखर ठेवायची असते. स्वामी समर्थ महाराज यांना विनंती करायची असते, प्रार्थना करायची असते. त्यानंतर आपल्याला ह्या सेवा सुरू करायच्या आहेत. आता सेवा तुम्ही या संकल्पयुक्त करू शकतात. ज्यांना खूप अडचणी असतील, ज्यांना मूलबाळ होत नसेल, लग्न जमत नसेल, विवाहात अडथळे येत असतील, घरात अडचणी असतील, संसारात अडचणी असतील, असे सर्वजण ह्या सेवा करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना वाचता लिहिता येतं ते सर्वजण ह्या सेवा करू शकतात.
तुम्हाला या सेवेसाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ हा तुमच्याकडे असायला पाहिजे. बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत ही पोथी हा ग्रंथ असायला पाहिजे. नसेल तर तो तुम्ही स्वामींच्या केंद्रातनं किंवा ऑनलाईन तुम्ही मागवून घेऊ शकता. आता ज्या दिवशी तुम्हाला सेवा सुरू करायची आहे तुम्हाला त्या दिवशी पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता सेवा कोणती करायची तर बघा, आपल्याला सेवा ही अगोदर का चालू करायची? जर का तुम्हाला अचानक एखाद्या दिवशी दिवसभर बाहेरगावी जावं लागलं, बाहेर राहावं लागलं आणि त्या दिवशी जर का तुमच्याकडनं सेवा झाली नाही तर त्यासाठी तुम्ही अगोदर 1 ते 2 दिवस सेवा सुरू करू शकतात. तुमचा तो दिवस भरून निघू शकतो. अचानक जर का तुम्हाला आजारपण आलं, त्या दिवशी तुमच्याकडनं सेवा झाली नाही तर बघा त्या दिवशीचा एक दिवस तुमचा हा वाया जातो. त्यासाठी तुम्ही अगोदर सेवा करू शकतात. आता ज्यांचा एखादा दिवस अचानक वाया जाईल त्यांनी दुसऱ्या दिवशी 2 वेळेला हे पारायण केलं तरी चालेल. आपल्याला 21 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता या ग्रंथात 1 ते 21 अध्याय आहे. अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. तुम्ही एका दिवसात एका बैठकीत 1 ते 21 अध्याय संपूर्ण तुम्हाला पठण करायचं आहे, म्हणजेच तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असं तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण करायचे असतात. आता बघा, जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना वाचायला थोडा वेळ लागू शकतो, त्यांचा स्पीड हा कमी असू शकतो. परंतु जे जुने स्वामी सेवेकरी आहेत यांचा स्पीड भरपूर असल्यामुळे तुमचं हे पारायण 1 तास ते 1.25 ते 1.5 तासात तुम्ही हे पूर्ण करू शकतात. बघा, परंतु तुमच्या खूप अडचणी असतील, तुम्ही नडलेले असताल तर अवश्य तुम्ही हे पारायण करून बघा. बघा, नक्कीच तुम्हाला ह्या दिवसात तुमच्या इच्छापूर्ती होणार आहे किंवा तुमच्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी नक्कीच पूर्ण होणार आहेत. बघा, ह्या कालावधीमध्ये स्वामींचे जे तत्व आहे हे सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला वावरत असतात, आजूबाजूला असतात आणि ह्या दिवसात आपण जी पण काही सेवा करू याचं फळ आपल्याला हे डबल पटीने मिळत असतं. परंतु तुमच्या घरात फक्त तुम्हाला एक छोटा का होईना स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असायला पाहिजे. आता सेवा करताना तुम्ही शक्यतो त्याची एक वेळ निश्चित करून घ्या. म्हणजे बघा, तुम्ही एकतर सकाळी सेवा करा किंवा तुम्ही रात्री किंवा संध्याकाळी सेवाही करायची आहे. सेवा फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायची नसते, कारण तो टायमिंग आपल्या दत्तगुरूंच्या भिक्षेचा टायमिंग असतो. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपण ही सेवा करू शकतो. आता सेवा कोणती करायची?
आपल्याला 21 दिवसांसाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 21 पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. या 3 सेवा फक्त आपल्याला करायच्या आहेत. बघा, तुम्ही इतर काही सेवा जरी नाही केल्या तरी ह्या 3 सेवा आपल्याला करायच्या आहे. अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहे. जो खूप नडलेला असेल, जो अडचणीत असेल, ज्याला विवाहात अडथळे येतात, मूलबाळ होत नसेल, अशांनी ह्या सेवा, ह्या तिन्ही सेवा तुम्ही करा. बघा, तुम्हाला 101% नक्की तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला भेटणार आहे. स्वामी चरित्र सारामृत ही एक नुसती पोथी नसून हा एक भव्य दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पठण केल्यामुळे, पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यात जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला मिळते. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आता ज्यांना या सगळ्या सेवा करता येणार नाही त्यांनी किमान या 3 सेवेपैकी एक सेवा केली तरी चालणार आहे. बघा, या 3 सेवेपैकी एक सेवा केली तरी चालणार आहे किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करा, एक पारायण करा, त्याचप्रमाणे एक माळ स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हटला तरी चालेल. आता सुरुवातीला पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. या संकल्पामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि मग तुम्हाला संकल्प हा सोडायचा आहे. आता बघा, जर का तुमच्या घराजवळ दत्तांचं किंवा स्वामी समर्थ महाराज यांचं मंदिर नसेल तर मग आपण आपल्या घरातच असलेल्या स्वामींच्या किंवा स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपल्याला पहिल्या दिवशी प्रार्थना करायची आहे, स्वामींना सांगड घालायचं आहे. तुम्ही जी सेवा कराल ती तुमच्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घे आणि तुमच्या सेवेला फळ मिळू दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता पहा, ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेच, परंतु ही सेवा जी तुम्ही करणार आहे ही सेवा एक तर तुम्ही सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा. अगदी तुम्ही रात्री 11-12 वाजता जरी सेवा केली तरी चालेल, परंतु ह्या सेवेमध्ये वेळेचं एक बंधन तुम्हाला आहे. तुम्ही एकाच वेळेमध्ये सेवा करा, त्यामुळे काय होईल तर बघा, तुम्ही केलेले किंवा तुमची इच्छापूर्तीचं काही इच्छापूर्ती असेल तर ती तुमची नक्की पूर्ण होईल. त्याचप्रमाणे या सेवेचे काही नियम आहेत. नियम म्हणजे काय, आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, आपल्याला फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. बघा, तुम्हाला जितक्या दिवस तुम्ही सेवा करणार आहात तितक्या दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. आता बघा, घरात आपल्याला नॉनव्हेज इतरांसाठी बनवायचं असेल तर आपण बनवून देऊ शकतो. जर का घरातले ऐकणारे असतील तर ते 21 दिवस तुम्ही घरात नॉनव्हेज बनवू नका, परंतु जर का घरातले ऐकत नसेल तर तुम्ही त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवून देऊ शकतात.
परंतु गुरुवारी फक्त आपल्याला नॉनव्हेज घरात बनवायचं नाही. आणि दुसरं म्हणजे नॉनव्हेज बनवून तुम्ही ही सेवा करायची नाही. आता जर का तुम्ही ही सेवा रोज रात्री करत असाल, संध्याकाळी करत असाल आणि तुम्हाला जर का नॉनव्हेज बनवायचं असेल तर तुम्ही स्वयंपाक करून जर का सेवा करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज घरात बनवून सेवा करता येणार नाही. तुम्ही तुमची सेवा ही सकाळी करून घ्या, त्यानंतर तुम्ही संध्याकाळी नॉनव्हेज घरात बनवायचं आहे. नॉनव्हेज केल्यानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारची सेवाही करता येत नाही. त्याचप्रमाणे आता तिसरं म्हणजे आपल्याला परान्न घ्यायचं नाही, म्हणजे आपल्याला बाहेरचं कोणाचं घरचं खायचं नाही का, तर यामुळे आपल्याला अन्नाचे दोष लागत असतात. आता काही स्वामी भक्त असतात, स्वामी सेवेकरी असतात, ज्यांच्या घरात स्वामींची सेवा केली जाते, अशांच्या घरचं तुम्ही अन्न खाल्लं तरी चालेल. आता एखाद्या टायमाला आपण स्वामींची जे स्वामी भक्त आहे त्यांच्या घरी जातो, आता त्यांनी पाणी दिलं, चहा दिलं तर आपण नाही म्हणू शकत नाही, कारण ते स्वामी भक्त आहेत, त्यांच्या घरात तेवढं पावित्र्य पाळलं जातं, तुम्ही त्यांच्या घरी खाऊ पिऊ शकतात. आता जे मेस लावलेली आहे किंवा ज्यांना कामानिमित्त बाहेर राहावं लागतं, बाहेरचं खावं लागतं, मग अशांनी काय करायचं? मग बघा अशांनी काय करायचं, तुम्ही जे जेवण करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र मनामध्ये म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते जेवण, ते अन्न खायचं आहे. यामुळे तुम्हाला अन्नाचे दोष लागणार नाही. यानंतर आता ही सेवा चालू केल्यानंतर जर का आपल्याला महिलेला मासिक धर्म आला तर बघा तुम्हाला 4 दिवस सेवा करायची नाही. 5व्या दिवशी तुम्ही सुचिरभूत होऊन घरात स्वच्छता करून तुम्ही सेवाही करू शकतात. आता यानंतर बघा 4 दिवस तुम्हाला ते स्किप करायचे आहे, त्यानंतर तुम्ही पुन्हा तुमची सेवा ही कंटिन्यू करायची आहे. सेवा तुम्हाला पहिल्यापासून करायची नाही तर तुम्ही ती कंटिन्यू पुढे सेवा चालू करायची आहे. आता बाकी काही याचे वेगळे असे नियम नाही. आता दुसरं म्हणजे बरेच जण सेवा करतात परंतु त्यांनी केलेल्या सेवेचं त्यांना फळ मिळत नाही. तर बघा जी पण काही तुम्ही सेवा करता ती अगदी मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण स्वामींवर विश्वास ठेवून करा. जी तुमची इच्छा असेल ती पूर्ण स्वामींवर सोपवा. बघा नक्कीच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला कधी ना कधी हे एक दिवस नक्कीच मिळणार आहे. तुम्ही कितीही सेवा करा, बघा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. स्वामी कधीच कोणाचं ठेवत नसतात. ज्यांनी जेवढी सेवा केली त्यांचं ते भरभरून त्यांना परत करत असतात. त्यामुळे तुम्ही कुठलीही शंका मनात ठेवून ही सेवा करू नका. दुसरं म्हणजे आता स्वामी प्रकट दिन या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. एक दिवसाचं पारायण तुम्ही करू शकतात. ज्यांना कामामुळे जमत नसेल त्यांनी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसाचं पारायण केलं तरी चालेल. आता आणखीन एक प्रश्न असतो तो म्हणजे ज्यांना हे एका दिवसाला एक पारायण करायला टायमिंग मिळत नसेल किंवा टायमिंग नसेल तर मग तुम्ही तुम्ही रोज बघा, रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण करू शकतात, म्हणजेच 21 दिवसात तुमचे 7 पारायण पूर्ण होतील. आता ही सेवा चालू असताना आपल्याला रोजची नित्यसेवा ही स्वामींची करायची आहेच. या व्यतिरिक्त जर का कोणाचे 108 किंवा 51 स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण जर का चालू असेल तर त्यांनी ही सेवा नाही केली तरी चालेल. बघा, ह्या सेवेचं त्या सेवेचं पुण्यफळ त्यांना हे मिळणार आहेच, परंतु ती सेवा चालू असताना त्यांना जर का ही पण सेवा करायची इच्छा असेल तर ते ही सेवा देखील डबल करू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला जर का अजिबात वेळ नाही, सेवा करायची आहे, मग तुम्ही दिवसाला 3 अध्याय वाचून तुम्ही 7 दिवसात एक पारायण पूर्ण करू शकतात. असं तुम्ही 21 दिवसात 3 पारायण देखील करू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही जर का नवीन स्वामी सेवेकरी असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील ही माहिती शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.